बघायसाठी पहिले true value ला बघितली, तिथे काही व्हिडिओ काढली नाही. आता ड्रीम मोटर्समध्ये आहे, तिथं पण तुषारला मस्त अशी गाडी भेटली आहे. आता बघू चालवायला, जो चालवणार माणूस आहे ना आमचा, त्याला घेऊन येणार आहे. म्हणजे कसं आता गाडीमध्ये काय फॉल्ट आहे ते समजेल. आता आम तयारी झाली मस्तपैकी आणि तिने क्रिसमसची टोपी नाही घातली. हा त्यांचा <laughs> पच म्हणजे बॅगीमध्ये ठेवली आणि आतमध्ये गेली.
पप्पाच्या बॅगीतच राहिली. पप्पाच्या.
ही सुद्धा बो बोईर.
यो टाइम का भंगार घेतला का याचा?
मग आता तेच ना, तो चोरीच करायचा असेल, तोच प्लॅन असेल.
हा मा
कारण त्या दिवशी आलतो दोन वाजता, परवाच्या दिवशी मी उठलेलो.
हं?
हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे प्रीमियर कॉलनीवर, म्हणजे मानपाड्याला काम आहे एक. सांगतो पुढे गेल्यावर काय काय काम आहे तो. तर बघू, तुषार आणि मी चाललो आहे. काम तुषारचं आहे, माझं नाही. तर बघू आता तुषारच्या घरी जातो आणि तिकडेच भेटतो तुम्हाला, कारण की त्यांनी मला फोन केला होता की तयार झालं आहे आणि मम्मीची तिकडे चालले पूजा, मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे. नंतर पूजा झाली ना, म्हणजे तोपर्यंत मी येईल ते तुम्हाला दाखवेलच मी पुढे. माझी वाट बघून मस्तपैकी झोपलेला, त्याला उठवलाय, म्हणजे असाच अंग टाकलेलं त्याने, तर उठलाय. आता गाडी घेऊन निघू आम्ही डायरेक्ट सोनारपाडा इथे गाडी बघायसाठी. पहिले true value ला बघितली, तिथे काही व्हिडिओ काढली नाही. आता ड्रीम मोटर्समध्ये आहे, तिथं पण तुषारला मस्त अशी गाडी भेटली आहे. तर बघू चालवायला, जो चालवणार माणूस आहे ना आमचा, त्याला घेऊन येणार आहे. म्हणजे कसं आता गाडीमध्ये काय फॉल्ट आहे ते समजेल. आता आम्हाला तर चालवता येत नाही ना तुषारला येत, फक्त गाडी बघायला आलोय. गाडीची प्राईस वगैरे मस्त अशी त्याच्या पडवणारी त्याच्यासारखी आहे. बघू आता काय, आता पण बघ बघायला गेले एका दुसऱ्या दुकानामध्ये, तिथं पण बघतोय आणि मग तुम्हाला सांगतो काय पुढचा अपडेट आहे. तर गाईज तिकडून आलो गाडी वगैरे बघून आणि जेवण करून झोपलो आणि मगाशी उतरून डायरेक्ट साफसफाई केली. खालचे दोन रूम आहेत ना माझे खालचे, one B H K one B H K, ते पाच वर्षापासून बंदच आहेत, त्यांना काही युजच नाही केला. त्याला कलर वगैरे मारायचा आहे, पण आता सध्या काम थांबवलंय काही कारणास्तव. आणि आता साफ केलंय पूर्ण. हे बघा, हे one B H K one B H K दोन रूम आहेत, ते साफसफाई केली. आता चाललोय हरीशच्या घरी. हरीशने बोलवले, काय काम आहे का माहीत नाही. मगून आज काय जास्त ब्लॉग शूट नाही केला. बघू जर रात्रीपर्यंत झाला नऊ दहा मिनिटाचा तर नक्की आम्ही हा ब्लॉग टाकेन, नाहीतर मग हा ब्लॉग उद्याच्या दिवसाला कंटिन्यू करणार आहे. आता जातो त्याच्या घरी, काय काम आहे बघू, मग तुम्हाला तिकडे जाऊनच भेटतो, डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो. चला पोचलोय आता हरीश त्यांच्या घरी.
चढतोय आता पायऱ्या, चप्पल घालतो. बघू आता आतमध्ये काय आहे. मग तुम्हाला भेटतो थोड्याच वेळाने. काय काम आहे मलाच नाही माहिती. मस्त त्यांनी शोकेस वगैरे आणले आणि पार्टीन दिली बड्डेची वगैरे, कसलीच पार्टीन दिली. पोराचा पण बड्डे होता आणि त्याचा पण बड्डे होता. बघा कसा शोकेस आणले मस्त आहे की. फुल पैसा आहे बाई को पैसा. मी निघालो त्याच्या घरून. व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम होता त्याचा, चालूच नव्हतं, तो केला चालू करून आता निघालो घरी. म्हणजे खूप वेळ बसलो. दिवस दुसरा मी काय काहीच शूट नाही केला. आणि आता मस्त हलवा खायला घेतले. हे बघा कशामध्ये घेतलंय बघा, हलवा, गाजराचा हलवा आहे. पटापट खातो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. पोचलाय रस्त्यावर तुषारच्या घरात आणि सुवानी येते. आणि आज सणा लागली सुट्टी क्रिसमसची, सुवानीला नाही सुट्टी. बघू आता येते थोड्याच वेळाने येईल, मग तुम्हाला आल्यावरच दाखवतो तिला. काहीच आली सुवानीने. आज क्रिसमसचा कार्यक्रम सेलिब्रेशन होता त्यांच्या इथं. बघा कशी तयारी झाली मस्तपैकी. आणि तिने क्रिसमसची टोपी नाही घातली. हा त्यांचा <laughs> पच म्हणजे बॅगीमध्ये ठेवली आणि आतमध्ये गेली.
पप्पाच्या बॅगीतच राहिली.
आणि सिक्युरिटी म्हणजे जे वॉचमन असतात ना स्कूलचे, त्याने अडवलं तर मुद्दाम तिला असा रुमाल दाखवला लाल आणि आतमध्ये गेली. अशी आकार आहे. आणि या- यांचं हे खेळ ना डेंजर खेळ, कोणाच्या लागल ना काठीचा डेंजर खेळ खेळतात. चला तिचे कपडे चेंज करतो ना मग तुम्हाला पुन्हा भेटतो. खेळाचं नावच अजीब आहे बघा कसं खेळतात, लागेल कोणाला काय समजत ना. छोडा क्यू क्या चवा छोडा क्यू क्या दे कापट वाट लावतात पूर्ण असं, प्रत्येक गोष्टीची वाट लावतात. आणि रात्री ना नुसतं काट्या असं पडलेलं असं. काल तुम्हाला व्हिडिओ दाखवले ना तर दाखवलं असं तुम्हाला, पूर्ण असे काट्या टाकून ठेवतात रस्त्यामध्ये, कोणाची स्कूटी येईल पडेल ते त्यांना काहीच नाही. बघू शकता भूमीच्या करामध्ये बघा भूमी काय करते बघा. आणि बघा ही भूमी अशी काय, भूमी काय करतं, कशाला खाली टाकतं ती खेळायला, ते अशी माती कशाला उडवतं खाली. आता पळाली आतमध्ये, गोडाऊन मध्ये गेले लाकडांच्या, आणि पूर्ण माती रस्त्यामध्ये येते, ती रस्त्यामध्ये उडत, म्हणजे ती ठेवले साईडला ती रस्त्यामध्ये उडत. लपली बघा आतमध्ये लगे बघा, पुन्हा आली आता त्या साईडला गेले लपायला. हे बघा नुसता कचरा रस्त्यामध्ये उडत. आता एवढ्या लांब उडवले ती कशी चालत चालत मग ते घरामध्ये जाते. हे बघा लपले, हे बघा खाली लपते बघा. अकेल्याने इकडं मस्त उभा राहिलाय आणि तुषार गेला होता रिक्षावर, आला. काही काम आहे तुम्हाला सांगेल मी नंतर जर वेळ भेटला तर. मस्त जेवण झाले आणि निघाले चालायला. सोबनी रडते आणि तिला चालायला दोन दिवस काल पण आले नाही, काल पण मला टांग दिली तिने. म्हणजे काल गेलो होतो आणि मी व्हिडिओ शूट नाही केली. तर आता चालू आहे चालत चालत रस्त्यावर आता पोहोचवतो आम्ही. आणि बॉक्सर सुद्धा आमच्या जोडीला आले. आज जेवताना काही शूटच नाही केला, आज पण जास्त काही शूट केला नाही, आज नुसते गडबड गडबड चालू आहे. आणि आमचा सप्ताह लवकर येणार आहे, म्हणजे एक महिना राहिले आणि त्याची सुद्धा तयारी चालू आहे. नाणेसांची परत आज चर्चा चालू आहे, कारण की आज एक good news आहे.
आणि ती good news अशी आहे की माझा ब्लॉग नंबर फिफ्टी थ्री बघितला असेल, प्रशांत आणि रसिका वहिनी म्हणजे आमची, तर तिला आज प्रशांतला म्हणजे मुलगा झाला, रसिका वहिनीला समजा. आणि आनंदाचं पूर्ण वातावरण आहे सर्व काय. आणि त्याची त्यांची जी चर्चा चालू आहे, मग असं सांगितलं ना त्यांच्याच म्हणजे तुषारचा मोठ्या भावाचा मुलगा झाला, तुषार नाना झाला, मी सुद्धा नाना आहे. चला जाऊ पटापट आता राऊंड मारून घेतो. सोनीला आज पण सांगितले पाच मिनिटं, बघू पाच मिनिटं होतात की नाही. आणि जर पाच मिनिटं झाले तर मग पुन्हा परत तुम्हाला आम्ही भेटणारच आहोत. तर काही चालतोय. आणि तिकडे मंथनचा सुद्धा चालले गेले होते आणि भंगार वेचणारा आला होता, बॉक्सरनी त्याचा कारा घेतलाय, बघू शकतो तुम्हाला दाखवतो बघा आता पटापट जातो पुढे. आणि आता तो तिथंच आहे हो का, यो आहे. आणि बॉक्सरनी कारा घेतलेला त्याचा. आणि यावेळेस कोण नाही, आता थंडीच्या वेळी जास्त चोर येतात, जरा सावधान. काल का परवा दिवशी पण आमच्या घराच्या इथे आले होते रात्री दोन वाजता, मी जागाच होतो, नशीब बॉक्सर जागा होता म्हणून ते काय ते घराच्या इथे आसपास आले नाही, कारण की तो नवीन माणसाला बिलकुल उभा करत नाही. आणि हे बघा मंथन सुद्धा गेली होती आईने मंथन चालायला, हे प्रथम सॉरी मंथन ना, ही सुद्धा बो बोयर मग आता तेच ना, तो चोरीच करायचा असेल तोच प्लॅन असेल, कारण त्या दिवशी आलतो दोन वाजता परवा दिवशी मी उठलेलो
यो टाइम कसं भंगार घेतला का याचा? हा मा हं मग कोणी का गेलं
तिकडे मन हनुमान मंदिराच्या जवळ,
तो गेले कुठे आपली याला
आपल्या अंगणाच्या असं तिकडे मी उठल्या उठल्या ते फूर.
अरे दोन तीन टाकलं आणून ठेवायची.
तुम्ही कुठं भोयर कंपाऊंड पर्यंत चालला होता काहीच आता रोज भोयर कंपाऊंड पर्यंत चालायला. आणि कोण कोण होते आज? हे दोघच
हा त्या पण माग काय दिलं.
येतात ना माझं. चल चला आता साहिल वगैरे नाणी वगैरे सगळे गेलं, चिवून आणि येतात चालत. तोपर्यंत सूरज भेटला, मस्त बोललो त्याचे. आणि परवा म्हणजे सॉरी संडेला आहेत शर्ती, परवाच तुम्ही जे काही समजून जा, शर्ती आहेत पिसार अड्ड्यामध्ये, तर तिथं जायचा प्लॅन आहे. ती सुद्धा नक्की व्हिडिओ बनवू, कारण की त्या दिवशी मला हल्दीला पण जायचं आहे. तर प्रॉब्लेम तर होणारच आहेत, बघूया आता कसं काय होतं, ॲडजस्टमेंट करावंच लागेल. हल्दी समजा रात्रीच्या वेळेला आहे, पण मला जायचं आहे लवकर आणि मम्मीचा कामच होतं, कारण मामाच्या घरी हल्दी आहे, मम्मीच्या मामाच्या इथे. तर जाऊ पटापट, बघू नानी आल्यावर तुम्हाला दाखवतो मग. आहेत मागे चालत येतात, कारण की ते पूर्ण भोयर म्हणजे आमचा शिल्दीवर रोड आहे ना, त्या रोडला पूर्ण भोईर कंपाऊंड पर्यंत जातात आणि ते अर्धा तास चालायला लावतात, एकच राऊंड मारायला अर्धा तास, एकदम स्लो स्लो. आणि आपले राऊंड पटापट असतात म्हणून काय नाही. सूरज आहे तिकडे, कार्तिक सूरज ते आहे तिकडे बोलतायत, शर्तींचा चालू आहे त्यांचा प्लॅन, बघू कसं काय होतं ते सांगतो तुम्हाला पुढे. चला तर काहीच नानीचा गेली घरी रिक्षामध्ये, रिक्षामध्ये आली ती, कारण की त्यांना उशीर झाला चालत यायला रिक्षामध्ये. आणि मी बसलो, सूरज आणि मी बोलत बसलेलो मस्त तिथे.
जन्याच्या सलूनजवळ आणि जन्या पण निघून गेला, मग आम्ही पण निघालो घरी. आणि कार्तिक वगैरे ते चालले आता नाक्यावर राऊंड मारला, तोपर्यंत मी आणि बॉक्सर निघालो घरी. सोनीला आधीच पाठवली, ती बोलते ताण लागली, मग गेली घरी. नानीच असते मग तुम्हाला दाखवलं असतं नानीचं किती किती सर चालतात, मग नानींचा तुम्हाला इंट्रोडक्शन करून देत असतं. ही बघ, ही बघ, हे बघ कशी क्रिसमसची आता टोपी घालते, शाळेत तर घातली नाही. चला तर काही आता थंडी सुद्धा खूप वाजायला लागली आणि आज दोन दिवस झाले अशी थोडी थोडी थंडी पडते ना, त्या याच्या आधी थंडीच नव्हती. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.